नमस्कार सर्वांना. आज आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या अॅप्स व त्यांचे स्थापना वर्ष याविषयी माहिती बघणार आहे. YouTubeची स्थापना दोन हजार पाच साली झाली. Facebook दोन हजार चार, WhatsApp दोन हजार नऊ, Instagram दोन हजार दहा, Twitter दोन हजार सहा, Snapchat दोन हजार अकरा, LinkedIn दोन हजार तीन, Pinterest दोन हजार दहा, TikTok दोन हजार सोळा, Telegram दोन हजार तेरा. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन माहितीसाठी आपल्या My Commerce Lab या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.